नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, अब्राहम लिंकन यांनी केलेली लोकशाहीची व्याख्या आपणा सर्वांना माहिती आहेच. लोकांचे, लोकांनी, लोकांसाठी चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही. लोकांचे राज्य म्हणजे लोक ठरवू शकतात त्यांचे प्रतिनिधी आणि यासाठी होतात निवडणुका. लोकशाहीमध्ये निवडणुकांद्वारे नागरिकांचे मतस्वातंत्र्य जपलंय खरं, पण प्रस्थापित प्रतिनिधी पुन्हा निवडून येण्यासाठी अनेक मार्गांचा अवलंब करतात. इथेच मतदाराची जबाबदारी वाढते. त्याने विचलित न होता योग्य निर्णय घ्यायचा असतो. हेच मतदाराला सांगण्याचा प्रयत्न केला आहे या कवितेतून. सावधान, निवडणूक येत आहे. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअरसुद्धा करा. नव्या घोषणांची होईल आता येते काही दिवस बरसात. मतांसाठी वाटली जाईल मोठ्या आमिषांची खैरात. नव्या घोषणांची होईल आता येते काही दिवस बरसात. मतांसाठी वाटली जाईल मोठ्या आमिषांची खैरात. साम दाम दंड भेद सारे काही वापरले जाईल. बेरोजगारांच्या टोळ्यांना पार्ट्यांसाठी नेले जाईल. साम दाम दंड भेद सारे काही वापरले जाईल. बेरोजगारांच्या टोळ्यांना पार्ट्यांसाठी नेले जाईल. काही जण तळ्यात असतील, मळ्यात काही उड्या मारतील. गुंडाळून साऱ्या तत्वांना ते अभद्र युतीची कास धरतील. काही जण तळ्यात असतील, मळ्यात काही उड्या मारतील. गुंडाळून साऱ्या तत्वांना ते अभद्र युतीची कास धरतील. मोठमोठ्या सभा घेतील, खोटी प्रलोभने मिळतील. काही दिवस नेते मंडळी पायाखाली वाकून पडतील. मोठमोठ्या सभा घेतील, खोटी प्रलोभने मिळतील. काही दिवस नेते मंडळी पायाखाली वाकून पडतील. एकमेकांवर आरोप होतील, राजकारण पेट घेईल. तऱ्हातऱ्हांच्या वावड्यासाठी सोशल मीडिया कामात येईल. एकमेकांवर आरोप होतील, राजकारण पेट घेईल. तऱ्हातऱ्हांच्या वावड्यांसाठी सोशल मीडिया कामात येईल.
भूतकाळ चिवडला जाईल, विरोधकांच्या चुका गिनवतील, तारे अकलेचे तोडता तोडता वर्तमान विसरायला भाग पाडतील. भूतकाळ चिवडला जाईल, विरोधकांच्या चुका गिनवतील, तारे अकलेचे तोडता तोडता वर्तमान विसरायला भाग पाडतील. महागाई नसेल मुद्दा, भ्रष्टाचार विसरून जातील, जाती जातीत फुटीसाठी देवाचे ते नाव घेतील. महागाई नसेल मुद्दा, भ्रष्टाचार विसरून जातील, जाती जातीत फुटीसाठी देवाचे ते नाव घेतील. मतदार राजा ओळखून घे, सत्तेसाठी त्यांची धडपड, नकोस विसरून जाऊ बिचाऱ्या जनतेची होणारी परवड. मतदार राजा ओळखून घे, सत्तेसाठी त्यांची धडपड, नकोस विसरून जाऊ बिचाऱ्या जनतेची होणारी परवड. लक्षात असू दे तुझ्या हमेशा, सत्व परीक्षा येत आहे. मतदार राजा लोकशाही वाचव, सावधान, निवडणूक येत आहे. लक्षात असू दे तुझ्या हमेशा, सत्व परीक्षा येत आहे. मतदार राजा लोकशाही वाचव, सावधान, निवडणूक येत आहे. मतदार राजा लोकशाही वाचव, सावधान, निवडणूक येत आहे. मित्रांनो, निवडणुका होतील तेव्हा तुम्ही सुद्धा नक्की मतदान करा. लोकशाही वाचवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी योग्य उमेदवाराला आपले मत देऊन विजयी करा. आणि कवितेला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.